नमस्कार. सर्वात प्रथम मी राज्य शासनाचं आणि माननीय आरोग्यमंत्री महोदयांचं अभिनंदन करतो की त्यांनी सिकल सेल एनिमियामध्ये खूप मोठा पुढाकार घेतलाय आणि महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यापर्यंत सिकल सेलचे अभियान हे मोठ्या प्रमाणावरती सुरू आहे. सिकल सेल, कुपोषण, आयर्न डेफिशियन्सी एनिमिया हे सगळे एकमेकांशी जोडलेले आजार आहेत आणि याच्यामध्ये खरं तर जनजागृतीची खूप मोठी गरज आहे. महाराष्ट्रामध्ये सॅम आणि मॅमच्या मुलांची संख्या ही जरी आटोक्यात असली तरी देखील अजूनही सरफेसवरती अजूनही जर आपण सर्वेलन्स केला तर त्या आकड्यामध्ये वाढ झाली असं दिसता कामा नये असं मी सांगितलं. कुठलंही सॅम आणि मॅमचं बाळ हे लपवायचं नाही आणि सॅम आणि मॅम यांना सारख्याच प्रकारची ट्रीटमेंट करणं आवश्यक आहे. आपण NRC मध्ये आजपर्यंत 14 दिवसाच्या कालावधीमध्ये सॅमच्या मुलांना ऍडमिट करत होतो. त्याचबरोबर मॅमच्या मुलांना देखील ऍडमिट करावं. केवळ दुर्धर आजाराच्या मॅमच्या मुलांना नाही तर सर्वच मॅमच्या मुलांना ऍडमिट करावे असं सूचना दिलेल्या आहेत. कारण सॅम आणि मॅम मध्ये अतिशय थिन लाईन आहे आणि ती थिन लाईन आपल्याला येणाऱ्या भविष्यकाळामध्ये पुसून टाकायची आहे आणि कुपोषण मुक्त महाराष्ट्र करायचा आहे. जसं कुपोषण मुक्त महाराष्ट्र करायचं आहे तसंच आयर्न डेफिशियन्सी एनिमिया पण आपल्याला दूर करायचं आहे. आणि ह्या आयर्न डेफिशियन्सी एनिमियामध्ये माननीय पंतप्रधान महोदयांचं एनिमिया मुक्त भारत हे जे अभियान आहे ते देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावर राबवायचं आहे असं मी आजच्या मीटिंगमध्ये सांगितलं. एनिमिया मुक्त भारत आज आपल्याला करायचं असेल तर आपल्याला सुरुवात करायची आहे तर आश्रमशाळेपासून. नवसंजीवनी योजनेमध्ये जे 16 जिल्हे आहेत, आदिवासी जिल्हे आहेत, तिथेच केवळ एनिमिया नाही आहे तर शहरात देखील एनिमिया आहे. शहरातल्या एनिमियाची कारणं वेगळी आहेत, शहरातल्या एनिमियाची पद्धती वेगळ्या आहेत ट्रीट करायच्या, पण मात्र एनिमिया मुक्त भारत करण्यासाठी आपल्याला गावापासून, पाड्यापासून तर शहरापर्यंत सर्व स्तरावरती काम करणं आवश्यक आहे. एनिमियासाठी जी जी काही औषधं आहेत त्यांचा परिणाम होतोय की नाही, आपण गेली 50 वर्ष आयर्न आणि फॉलिक ऍसिड देतो, पण खरंच ते त्यांनी वाढते का हा आज विचार करण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे ICMRची देखील याच्यासाठी मदत घेणं अत्यंत आवश्यक आहे. आयर्न दिल्यानंतर त्यात कसं वाढ होते हे आश्रमशाळेपासून आपण सुरुवात करूया. आश्रमशाळेतल्या प्रत्येक मुलीचं हिमोग्लोबिन एस्टिमेशन हे होणं आवश्यक आहे. मग ते इन्व्हेजिव्ह मेथडनी करा किंवा नॉन इन्व्हेजिव्ह मेथडनी करा, पण हे केल्यानंतर तिला योग्य ती ट्रीटमेंट मेडिकल ऑफिसरकडून मिळाली पाहिजे. प्रत्येक PHCने आपल्या भागामध्ये एनिमियाग्रस्त किती मुली आहेत याची नोंद ठेवणं आवश्यक आहे. कारण आजची जी माता आहे ती कधीतरी लहान मुलगी होती. ॲडोलसंट एजमध्ये जर तिचं हिमोग्लोबिन जर 6 आणि 7 असेल तर ती सक्षम माता म्हणून होऊ शकणार नाही आणि मग ती कुपोषित बालकाला जन्म देऊ शकते, म्हणजे लो बर्थ वेट बेबीज जन्माला येऊ शकतात. आणि त्यामुळे हे सगळं एकमेकांशी जोडलेलं आहे. म्हणून मी पुन्हा पुन्हा सांगतोय की जर मुलीचं वय 10 वर्ष असेल तर तिचा एनिमिया किती आहे, तिचं हिमोग्लोबिन किती आहे हे पाहणं अत्यंत आवश्यक आहे. आणि 15, 16, 17, 18 लग्नाच्या वयापर्यंत, तसंच अर्ली मॅरेजेस, आता मध्यंतरी बालविवाहावरती बंदी देखील राज्य शासनाने आणलेली आहे, तर त्याचं देखील अभियान आहे. हे सगळे एकमेकांशी जोडलेले विषय आहेत. अर्ली मॅरेज, अर्ली प्रेग्नन्सी, जर लवकर लग्न झालं तर ती मुलगी किंवा ती महिला ही बाळ पोटामध्ये ठेवण्यासाठी सक्षम नसते, तिला अनेक व्याधी होऊ शकतात. त्यामुळे तिला योग्य वयानंतरच तिचं लग्न होणं आवश्यक आहे. तसंच महाराष्ट्रामध्ये मुंबईसारख्या शहरामध्ये, पुण्यासारख्या शहरामध्ये टीबीचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावरती आहे असं आढळून आलेलं आहे. तर याच्यासाठी वेगवेगळी कारणं आहेत. पर्यावरण एक सगळ्यात मुख्य कारण आहे आणि या पर्यावरणाच्या काळामध्ये होणारी बांधकामं, एअर पोल्युशन यामुळे आणि दाटीवाटीने राहणारी माणसं, कुटुंबाच्या कुटुंब, रेल्वेचे प्रवास किंवा लोकल ट्रान्सपोर्टमधले प्रवास याच्यामुळे आपल्याला ह्या रोगाशी देखील झगडायचं आहे. त्याचबरोबर लेप्रसी बरोबर पण झगडायचं आहे. असं हे एक मोठं अभियान महाराष्ट्रासमोर एक मोठं आव्हान आहे. तर आपल्याला कुपोषणमुक्त महाराष्ट्र तर करायचंच आहे, पण त्याबरोबर एनिमियामुक्त भारत, सिकलसेल एनिमिया पासून देखील आपल्या जनतेचं रक्षण करायचं आहे. त्यामुळे आपण सर्वांनी मिळून काम करूया आणि ज्या ज्या काही सूचना दिल्या आहेत त्याचं तंतोतंत पालन झालं तर मला असं वाटते की येणाऱ्या भविष्यकाळामध्ये आपण चांगल्या प्रकारे आरोग्य क्षेत्रात प्रगती करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.